ऐ सांगा. काय करू याचं?
कांदा कांदा कापा.
ए, बसार उठून रे बाबा हो.
या ह्याचं हे नव्हतं.
काय?
बिर्याणीचं.
काय नव्हतं?
हा, बिर्याणीचा मसाला.
मसाला.
सापडलाच नाही.
कुठे टाकले काय माहिती आणून कुठे? ते पाला असतो ना मोठा मोठा.
हो.
ए पोरा, कुठं सरकून बस. बघा. कुठं बसतो आता? तिथंच. आहा.
माझ्याकडे.
झिंगा, झिंगा.
सगळी तुला दिलं.
अगं, हा द्या की. कॅन बसती गड्या, पाणी ठेवत नाही, कॅन ठेवत नाही ती प्यायला.
दोघं राणी.
दूध बी पिते राणी, दूध बी पिते.
तिला कोणी बांधलं तिच्यापाशी?
ती होती तिकडं, सुटून आली असं आणि
हो, सुटून यायला का माझ्या हातात भाकर नाही का?
दररोजच
मी भाकर खात नाही ती बांधायला.
हिला विचार.
होय.
सकाळी ते माणूस शेण भरायला आलता.
हा, तसं काहीतरी झालं असं ना, असं ना.
त्याने काय केलं असेल, पलीकडे सोडून अलीकडे बांधलं असेल.
असं होय?
का म्हणलं सुटून गेली.
म्हणजे गेम
त्यांना न्याय पाहिजे होतं उखांड्यात टाकून.
<laughs> काय खतात बुजवून घेऊन जायला पाहिजे. कोणी नेली, कोणी नेली. नको लय हे करू, टाक भडा भडा येईन एखादी बोटी कमी. <coughs> भूक लागली इथं. तिथंच लागली का भगुन्यात बघायला सार. हे लय लिंबू पिळू नका रे.
तुम्ही
तिथं माझा माझा ढकल ना घेतो पाणी.
सारखं वाढता नाही येत. जेवायला भेटत नाही.
बरं, मीठ कमी वाटलं का?
नाही, बरोबर.
त्याला तर काही कळतच नाही मीठ. मग काय?
नाही नाही. मला सगळे चौकट.
त्यामधली साखर तेवढी कळत बघ, सपक झाले. अरे मग अरे आहे चहा बनवलाच काय का?
वरून टाकला ना.
हम्म?
वरून टाकून त्यात पचन नको आपलं साखर.
एक दिवशी तुम्ही ती भाकरीची पारत नाही का, लय भूक लागली होती. भात हातानंच केलाय.
हम्म.
दूध ती म्हैस होती तेव्हा. नाही गाय होती.
पहिली जाऊ
मग आता तेवढं दूध घेतलं बरं का, वरी थपीत दुधाची क्लिअर खाल्ली. माहिती म्हणलं कसं वेगळं लागायला. खाल्ली, खाल्लं खाल्लं, पोट भरलं बरं का. पप्पा आले तिथे. मग म्हणलं पप्पा जेवायचं ना? पप्पा म्हणले हो. म्हणलं आजे तर काय सर आहे ना. बसले, पप्पाने एक घास खाल्ला, कशी करते मिठात घे. म्हणलं नाही मिना मिठा हाणलंय ना ते सगळं.
दूध असलं तरी चव वेगळी लागते त्याला.
हम्म.
किती बी चव असू दे, थोडं मीठ टाकलं तरच त्याला चव.
जड पाहिजे.
हम्म.
नाही.
केस माग सर तोंडात येणार केस.
दूध जड असलं का मग काय नाही.
काय नाही माझं वेगळं.
दुधात नसते मीठ.
दुसऱ्या बाजूला बिर्याणी केली का नाही, त्याला उलट पातळ भाजी बनवायची.
हम्म.
बिर्याणीला तुला सांगितलं नाही कधी झाली, चांगली झाली.
ते मसाला असं तर छान झाले असते. आता थोडा मोठा मसाला नाही, लय मोठा मसाला होता ना अगोदर.
अरे कुत्र्याने नेला असं ते तुम्ही
कुत्र्याला बिर्याणी करायची होती होय.
काय त्याला सांगायचं, गटोड बांधले आहे मग आज म्हणलं काय हो त्याला घेऊन.
ते मीठ कुठं तरी ठेवलं असं पण ध्यानात असेल.
हम्म.
अरे बरं ते मसाला नसलेला दाताखाली आल्यावर सगळी चव जाते.
हो.
हम्म.
त्या दिवशी मग पोट भरलं होतं आणि एकच ते घास खाल्ला आणि ते दाताखाली लागले.
बिर्याणी सारखं तरी लागायला लागलं.
हम्म.
हम्म.
कोणतं
बंद पडा.
कसं सरतं भात
भात खाली लागलं म्हणून.
भात खाल्लं, भात खाल्ल्यावर कसं लागेल?
हे काय असं
संगीत म्हणलं मी कच्चून खाणार आहे.
हम्म.
लय मोठी गेली.
ते चढते का नाही काय?
तांदूळ वेगळं आहे रे.
तांदूळ फुगत आहे.
हम्म.
जड आहे.
जितकं पाणी प्यारा तितकं तर फुगत आहे.
संध्याकाळी उठून पाणी प्यायची पाळी येईल.
हम्म.
संगीता मी पाठ पाठ.
हंड्यावर काय झाकण झाली पोर म्हणाले तुझ्या कुत्रा पाणी पितं म्हणून.
कोणत्या आणले?
आईनं बघितलं स्वतः.
मांजर पेटी काळी बाजी खाली आली.
अरे मी त्या दिवशी झोपले तिथं मांजर उशापाशी बसली म्हणजे मस्त बरं का, मी तिच्या हात टाकून झोपले. पण आधी थोडी पाय त्याला कमरापाशी तिथं त्या नाही का डीजे तिथं बसली या. मी म्हणते नेमकं हाय काय त्याला लाथ आणली मी तरी ती माग बघायला लागली या. मी भयाला म्हणते भया ती बघ काहीतरी आहे.
आता नाही, आता मी आल्या आल्या खरं म्हणजे इथं आल्या आल्या खायचं आम्ही झोपलो बाजी. मी अंगा म्हणलं अरे शेळीचं पेलं उघडतो इथं मांजराशी बघत नाही तर म्हणलं की लगेच पळून गेलो.
फिर तिला फिर म्हणलं तरी पळत नव्हती. भयाला उठवलं मी, भया बघ नाही का मांजर आहे, गप झोप.
तिला सवय ना माणसाची.
ह्याला सवय इथं माणसात घेऊन जायची वारी. एक तर भिव वाटते मला.
आज सकाळ सकाळी तिथं झोपलो होतो बरं. संगीत असं अंगावर घेतलं मला, अंगावरलं वेगळं लागलं बरं मला लगेच जागा नाही. अंगावरलं फेकलं मायावाला घेतलं बरं का. असं घेतलं नाही की लगेच असं वाढल्यावानी झालं.
घेतलं ना मी अंगावरलं घेतलं ह्याने हा. मी म्हणते मला गार कसं काय लागलं. मी उठले मी अंगावरलं घ्यायली या. हे म्हणतोय मी अंगावरलं का वाढायची
आता जमलं.
नाही का ना अत्याचार उगाच गरीबावर. म्हणलं ते माझं सोड, माझंही सोड म्हणला माझं ते भया मग माझं होतं ते मी मला दुसरं घेतलं, मग घेतलं आणि ह्याला त्यांनी ते अंगावरलं काढलं 5 मिनिटं. मी ते घेतलं लगेच घेतलं आणि ह्याच्यावर अंगावर टाकलं बरं का. पालथं झोपलेला त्या पायानं मस्त त्याला काढलं खाली.
गार गरम गार गरम होतं ते.
आणि एक दिवशी मी चार्जिंग लावले मोबाईल आणि मला म्हणतो घरी कानात, त्या हातात काहीच नव्हतं. मी म्हणलं कुठं आहे ते? म्हणतो, काय नाही भेटत तुला.
झोपेत बोलत
मी म्हणलं असलं असतंय काय?
<laughs>
पुन्हा मला बरोबर म्हणतोय काय नाही भेटत तुला.
झोपेत बडबड करीत असं.
आणि दात खातोय.
मी तर रातच्या ऊस पडतो हात मनाने शिकळ लगेच कळत आहे.
हात पाय हलत तर.
मला बी तसं होतं माहिती का, असं ऊस तोडायला एक एक हात मनानं वरी जातो.
मी म्हणजे स्वप्नात बोलतो बोलतो मला उमज येतो.
सगळ्याला स्वप्न पडलं, मला स्वप्न पडलं.
झोपलं की अंधार लगे उठलं की
झोपलं की काय मला झोप येते.
तुम्हाला काम करावं लागतं इतकं मोठं, त्यामुळे ताट राहत.
पप्पाच्या टकोल्या त्याच्यावर कोणतं सोडू नका.
टेन्शन काय घेत नाही.
हो, आपल्या टेन्शन घेत नाही पप्पा जेवण
हम्म.
आपण नाही टेन्शन. हसातून काम करायचं, बंग खायचं, ठरला बोलतो.
ते याला चालता का पुढे मला तवा असं झालं.
गेला तो कोणता?
तो खायला पप्पानं वडले होते ते सगळे गेलं.
ते खालचं तुकडे त्याच्यातलं वस्तू आला ना कावळ्यानं.
हम्म. माल बी त्याच्यात रानातले मटण गेलं.
हा, एक एक ऊस तर निघतच नव्हता आणि गेलो तसं.
तर
मला पहिल्यापासून ते लास्टपर्यंत मी मला ऊस पटला तर चालू आहे ते बघायला.
हो भारी.
उभा आहे वजनाला कोणचं चांगलं?
उरकतो बी, वजन वजन कसं आहे?
वजन
ऊस तोडाय उरकतोय, मोळ्या बांधाय उरकतोय.
वजनाला बी फुल आहे.
वजनाला बी नाव
झाडं राहतात का? वजनाला कोणता चांगला? आपण जेवढे तेवढे करू.
हा हा, हेच चांगलं. इतकी गाडी 3 टन आली आहे. जर तेवढी गाडी भरली असती, 5 टनच आला असा ह्यो माल.
ह्या गाड्या आपण त्या उसात भरलेल्या गाड्या.
नाही, असं नसतं का? ते बिचारे त्या उसाला नाव ठेवायचं.
नाव कोण ठेवायली?
हम्म. बागादार कोणता पाहिजे?
बागा तीच बरं.
ते म्हातारे मामा.
ते बी भारी आहे. ते बी बिचारा भारी आहे. सकाळीच येते घेऊन.
बरोबर आहे.
हं?
मात्र मामा.
सकाळीच घेऊन येते.
आज
आजपर्यंत ते जे होते ते चांगले होते सगळे.
एक नाव झालं.
बागादार चांगली भेटला आपल्याला सगळे. कोणताच व्हायचं नाही.
एक एक व्हायचं.
कोणतं वाईट.
बापा.
तो दबक दबक चालणारा.
हम्म. बरोबर.
बरीच माणसं.
कोण?
आधी 86 वाला.
जप जप 86. ह्या फटात जायच्या अगोदर त्याला
काळ्या पाहिलं वाले.
बैल गाडून घेऊन यायचं.
हा हा.
चलेल का काय बाबा?
इतक्या लवकर इसरायचे म्हणलं काय करणार?
काय ते असं सगळं हात पायाचं काय माणसं बघ एक एक समसम असते का?
पाय मोडलेला म्हणून तुमचा. पाय मोडलेला.
पाय म्हणलं.
माणूस सहज बी तितक्या हळून चलत नाही.
तो माणूस जिभेला आलं का आता?
लय बोलायचं का?
अडचण असते बाबा, सगळे मागं समसम असते. व्याप असतो, ताण असतो माणसं मागं. आपल्याला माहिती आहे कुणाला काय ताण आहे. होय? काय देऊ?
पाणी.
येतोय तांबे.
कोण?
वेळ नाही देत नाही.
मोकळा टाका लागेल भरून घेऊ ना.
तुला तोंड लावून केलं जमत नाही.
सकाळ जायचीच लय आर पडती हा.
म्हणलं सगळं
3 वाजता उठून जायची मला तर 4-5 बाऱ्या मला झोपत येत नाही.
कमी लांब आहे का?
4-5 बाऱ्या असं उठून खाली पडतो बघावं लागतं मला.
किती वाजले
लोकांच्या बैलाचे घुंगरं वाजले, उठून बघितलं की 2 वाजलेले असते.
आता एवढं घोंगरू वाटतच नाही का?
उद्या तर लईच गाड्या खाड्यावर आहेत मग.
तीन चालला
संपतच आलं, कुणाला फळ भेटेल?
आणि पाणी प्या.
कोणतरी म्हणलं तरी हिंडून हिंडून आलोय.
हम्म.
1.5 एकर फुल भेटलाय मग कुठं तरी.
1.5 एकर किती?
फळ भेटत बरं का, पण एवढंच की जाऊन पण
म्हणला भेटला
लांब आहे का?
दिवस जात आहे.
असला बाताडायचं.
हं?
गुडघ्या इतकं नाही फळ राहिले.
हं?
हे चालतं नाही म्हणला.
हं?
नुसतं ऐकतो म्हणला.
किती लागन
कोण म्हणलं?
300 रुपये एंट्री.
भेटावर एकदा.
किती?
कोण म्हणलं?
300. संध्याकाळी त्यांना एंट्री बी द्यायला.
म्हणजे ऊस चांगलाच नाही. हां.
बळकट आहे उगा.
आपल्या इकडला.
बाबा.
आपल्या फळाला खेटून पडणार का?
फॅन्सी कसलं आहे? बरं आहे ते. ते ऊस काय येत आहे वरी पडून होतं.
चांगलं आहे. फक्त इकडं सुरुवातीला चांगलं आहे.
उंची ना. आपण तोडतो का त्याच्या बी मोर.
तिथून गाड्या बी येत नाहीत, दिसत बी नाहीत.
सीता खालून सीता खालून जायचं.
त्या पलीकडे गाड्या तोडीत नव्हत्या.
ते तसं सरळ.
हम्म.
इकडं.
आपल्याला ते फेट पुढे बघायला जात नाही, ते तिथं बसत नाही, पण त्याच्या पुढे लावतो मग तर आपलं मित्रच होतं.
त्या दिवशी तू जर आपलं खाडं झालं, आपलं सरकारी कुत्रे आपण त्या दिवशी जाणे जाणे कोणीतरी गेलं.
पण जात होता आपण नाही का? हे गळपट आपल्या गळ्यात पडत होतं अलीकडलं, पण ते कसं तरी निसटलं.
हो, नदीला आहे.
नाही तर मी म्हणतो जाऊ दे आता, कसं होईल तसं होईल, दोन दोन टनानं जायचं नाही.
बरं तरी मामा चहा बी आणून देत नाही तर नीट नीट देत नाही.
हम्म.
आपल्याला चहा प्यायल्याशिवाय काम होत नाही.
म्हातारे आहे तुम्ही त्याच्या टोपीवाले.
चहाशिवाय काय ठेवलं बरं या दुनियात?
सवय लागली ना.
काय
माझ्या पोटात नुसतं कावळी भरलं ते सकाळ. चहा
चहा प्यायला पावरी.
चहा प्यायला म्हणजे जाऊन सांग सांगा ना सांगा.
नाही ऊस तोडला ना आज? का नाही तोडला? आपण तिकडे जातात जसं तसं खेपाला आपण तिकडे जातो तसं काम करीत नाही. तू कसं काय म्हणलास मग तू काम करीत नाही म्हणून?
पहिलं म्हणतो रे मी, आता नाही. आता तू ह्या फडात आहेस का?
हां.
तू उरकायलीस म्हणून बघ कितीला उरकाय, आणि तेव्हा आम्ही उरकत होतो तेव्हा कधी उरकत.
त्यामुळे आधी नाश म्हणत केलं मी उरकाली तसं ऐकलं आधी म्हणून केलं त्या बापा दाखवले मला.
जाऊ द्या.
रस्ता म्हणलं तर कोणता सरळ लेवल नाही रस्ता, चढ उतार.
तसं म्हणलं तर बारका रस्त्यामुळे उरकायचं, साईडला जागाच नाही. किती 2 तास थांबलो तरी ते ट्रॅक्टर मागं बी नाही पुढं बी नाही. शेवटी बैलगाडी
रस्ता कसा पाहिजे होता तिकडं आहे का वाट तरी द्यायचा आली.
पलीकडे आहे का रस्ता? एक साईड तरी बा खाली घेता येते, तसं तरी पाहिजे. नाही तर साईडला घेतलं की नीट खाल्यात काय सगळं.
पडत.
पुन्हा कमी काढा ना.
ते त्या रस्त्याचं सांगत नाही, ते जिंदगीच्या रस्त्याचं सांगत.